मला त्यांचा बोलण्याचा संदर्भ मला कळला नाही. खरं तर C R Z C R झेडचा कायदा हा संपूर्ण देशामध्ये लागू आहे आणि मी ह्याच्या अगोदर सांगितलेलं आहे, अगदी क्लिअरली सांगितलेलं आहे की कोणाही माझ्या मतदारसंघामधलं नाही, कोकणामधील कुठल्याही हॉटेल मालकावरती अन्याय होणार नाही, एकही हॉटेल तुटणार नाही, कुठल्याही हॉटेल व्यावसायिकाचा व्यवसायावरती परिणाम होणार नाही, याची दक्षता आम्ही स्वतः घेऊ.
नोटीस आलेल्या आहेत.
वेळ पडल्यास योगेश कदम आमदार म्हणून स्वतः हॉटेल मालकांसोबत तिथे त्यांच्याकडे त्यांच्यासोबत उभा राहील आणि कारवाई होणार नाही, हा माझा शब्द आहे. विषय राहिला साई रिसॉर्टचा, मी फक्त एवढंच सांगेन, परवाच्या दिवशी अनिल परब यांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये एक वाक्य वापरलं की रामदास भाईंच्या बाबतीमध्ये त्यांनी टीका अशी केली, स्वतःच्या भावाने त्यांनी सोडलं नाही असं त्यांनी एक वाक्य वापरलं. मी उलट सांगेन की आमचा घराचा वाद हा एका बाजूला असताना त्या वादामध्ये ठिणगी पाडण्याचं काम हे अनिल परब आणि संजय कदम यांनी केलं, जेणेकरून संजय कदम ह्याला मी अगदी जबाबदारीने सांगतोय, निवडणुकीला त्यांना फायनान्सर म्हणून कोणतरी व्यक्ती हवी होती आणि आमचे काका ह्यांना ते फायनान्सर म्हणून त्यांना हवे होते आणि म्हणून रामदास भाई आणि रामदास भाईंचे लहान बंधू सदानंद कदम हे रामदास भाईंसोबत येऊ नये, त्यांचं जुळलं जुळू नये ह्याची दक्षता त्यांनी त्यांनी बसून घेतलेली आहे. म्हणजे दोघांमध्ये भांडण लावायची आणि स्वतःचा फायदा करून घ्यायचा ही नीती वापरून आमच्या घरामध्ये फूट पाडण्याचं काम हे अनिल परब आणि संजय कदम यांनी केलेला माझा स्पष्ट आरोप आहे. आणि म्हणून मला वाटतं आमचा घरचा विषय आम्ही घरामध्ये हाताळू, चार भिंतीच्या आत आम्ही त्याची चर्चा करू. पण अशा पद्धतीने पत्रकार परिषदेमध्ये असे जर काही मुद्दे येत असतील तर केविलवाण आहे आणि अनिल परब किती खालच्या पातळीवरती जाऊन आरोप करतायत हे याच्यावरून लक्षात येतं. आपत्ती काळाच्या वेळेला गीतेंना शिवसैनिक आठवला नाही, त्यांना मतदारसंघाने जनताना जनता आठवली नाही. घरामध्ये पाच पाच सहा सहा दिवस पाणी भरून पडलं होतं, चिखल होता, खायला काही नव्हतं. अशा वेळेला अनंत गीते कुठे होते हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि मग आज फक्त विकासाच्या मुद्द्यावर नाही, मग मी कुणबी समाजाचा आहे म्हणून कुणबी समाजाने मला मला मतदान करा एवढंच फक्त त्यांच्या प्रचाराचा मुद्दा आहे, बाकी त्यांच्याकडे कुठलाही प्रचाराचा मुद्दा नाही. श्रीकांतजी शिंदे ह्यांना तिकीट मिळणार नाही असं त्यांना सांगितलं कोणी? पहिल्या यादीमध्ये नाव डिक्लेअर केलं नाही म्हणून काही तिकीट डिक्लेअर होणार नाही असं होत नाही ना. सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी त्यांनी खासदार म्हणून केलेलं काम, त्यांना उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांना यावेळी त्यांना अवॉर्ड देखील दिला गेलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये असा अन्याय होणार नाही आमचा विश्वास आहे. आणि कल्याण डोंबिवलीमध्ये आपला सर्वांना माहिती आहे, जो काही शिवसेना भाजप संघर्ष होता तो देखील संपलेला आहे, संपुष्टात आलेला आहे. रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा श्रीकांत शिंदे असतील, आता एकत्र म्हणून हातात हात घालून चांगलं काम करतायत. आणि अशा वेळेला त्यांचं नाव डिक्लेअर पहिल्या यादीमध्ये आलं नाही म्हणून त्यांना काही तिकीट मिळणार नाही हे लॉजिक लावणं चुकीचं ठरेल. श्रीकांत श्रीकांतजी शिंदे यांना चांग तिकीट शंभर टक्के मिळेल आणि ते मागच्या वेळेपेक्षाही जास्त मताधिक्य निवडून येतील हा आमचा विश्वास आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.